सर्वांना ओमकाली. लवकरच घटस्थापनेचा शुभ मुहूर्त येत आहे. त्या संदर्भात माझ्या घरामध्ये माझ्या देवीचा जो घट भरला जातो तो कशा पद्धतीने भरला जातो या संदर्भात मी एक व्हिडिओ मागच्या वर्षी करून टाकली होती, पण त्यामध्ये पूर्ण प्रक्रिया कशी असते ते समजावून सांगता मला आलं नाही. आमच्या घरामध्ये जो घट बसवला जातो तो परंपरेने घटावरती नारळ न ठेवता बसवला जातो. आता यामागील शास्त्र जे काही असेल ते, पण परंपरा आणि शास्त्र या दोघांमधली जर का आपण सांगड घातली तर परंपरेनुसार जो आपण विधी करत आलो आहोत तोच आपण चालू ठेवला तर त्याचा आपल्याला अधिक लाभ मिळतो. परंपरेवरूनच मला आणखी एक गोष्ट सांगावीशी वाटते की जी साड्यांची आणि रंगांची, नवरात्रीच्या 9 रंगाच्या साड्या आणि नवरात्रीचे 9 रंग या संदर्भात जो काही आत्ताचा जो ट्रेंड चालू आहे त्याला शास्त्रानुसार, धर्मशास्त्रानुसार कुठेही काहीही आधार नाही आहे. त्यामुळे जर का आपण त्या रंगाची साडी घातली नाही तर देवीचा कोप होईल किंवा देवी आपल्यावरती रुष्ट होईल, अशा पद्धतीचे काही माता भगिनींच्या मनामध्ये शंका येते, ज्यांची खरोखर परिस्थिती नसते किंवा आपण 9 रंगाच्या 9 साड्या घ्याव्यात, त्या घालाव्यात अशी परिस्थिती नसते, अशा महिलांच्या मनावरती त्याचे भरपूर परिणाम होत आहेत विपरीत. त्यामुळे एक गोष्ट आवर्जून सांगावी वाटते की नवरात्रीचा आणि 9 रंगाच्या साड्यांचा परस्पर काहीही संबंध नाही आहे. दुसरी बाजू जर का आपण याची बघितली तर एक गोष्ट चांगली पण आहे की कसं होतं, या निमित्ताने का होईना पण सर्व आपल्या माता भगिनी आहेत त्या सर्व एकत्र येतात, एका रंगाच्या साड्या घालण्यासाठी त्या सर्व आपापसात चर्चा करतात. त्यामुळे कुठेतरी आपला सनातन धर्म जो आहे, हिंदू धर्म जो आहे तो कुठेतरी पुढे चालल्याचं आपल्याला जाणवतं. तर फक्त याचा फक्त कोणावरती निर्बंध लादू नका की तुम्ही असंच करायला पाहिजे, बस माझं एवढंच सांगणं आहे. तर बघूयात आता आपण कसा आपला जो घट आहे, म्हणजे मी जो माझ्या पद्धतीने भरलेला घट आहे तो कसा भरला आहे. व्हिडिओ जुनी असल्यामुळे थोडंसं ब्लर होईल, पण बघूया जसं जमेल तसं. आता इथे मी <clears throat> गावाकडनं वावरी आणलेली आहे. घटाची जी माती असते तिला माती न म्हणता वावरी म्हटलं जातं, कारण वावरामधून जे आपण घेऊन येतो ती वावरी, त्यामुळे आपण वावरी हे शब्द तिथे वापरतो. आता सर्वात पहिले लाकडी एक टोपलं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक पंत्रावळ अंथरून घेतलेली आहे आणि त्यामध्ये ही काळी कुळकुळीत एकदम माती जी आहे शेतातली आणलेली मी, ती वावरी इथे पसरवून घेतलेली आहे. कमीत कमी घटामध्ये तरी याला माती न म्हणता वावरीच म्हणावं. अशा पद्धतीने इथे पूर्ण वावरी मी पसरवून घेतलेली आहे आणि हा <clears throat> पूर्व पश्चिम बसून म्हणजे देवासमोर आपण घट भरतो तसा भरून घ्यायचा आहे. कुठेही दक्षिणेला तोंड, उत्तरेला तोंड असं न करता पूर्व पश्चिम आपण बसून घ्यायचं आहे. शक्यतो देवाच्या समोरच हा घट भरायचा आहे, देवाच्या समोर बसून घट भरून घ्यायचा आहे. आता ही वावरी पूर्ण व्यवस्थित पसरवून झाल्याच्या नंतर 7 प्रकारचे धान्य मी इथे घेतलेले आहेत. काही जण 5 घेतात, काही जण 7, काही जण 9, 11, जसे उपलब्ध होतील तसे धान्य घ्यायचे, पण विषम संख्येमध्येच घ्यायचे, म्हणजे 5, 7, 9, 11 या पद्धतीने. 8 धान्य, 10 धान्य असं नाही घ्यायचं. आता हे धान्य मी इथे टाकून घेतल्याच्या नंतर वरून पुन्हा थोडीशी वावरी मी त्याच्यावरती टाकलेली आहे.
एकसारखी ती फिरून घ्यायची आहे वावरी. आणि <clears throat> एवढं झाल्याच्या नंतर <clears throat> आपल्याला व्यवस्थित ही जी वावरी आणि धान्य यांचं एकत्रीकरण करून घ्यायचं आहे. एवढं झाल्याच्यानंतर वरतून एक पुन्हा मी एक तो थर आहे धान्याचा तो इथे लावलेला आहे. आणि आणखी एक गोष्ट मला इथे सांगावीशी वाटते की काही जण, म्हणजे मी असं ऐकलं आणि बघितलंय सुद्धा, काही जण धान्य चांगलं यावं म्हणजे घट चांगला उतरावं यासाठी आदल्या दिवशी हे जे कडधान्य असतात ते भिजत घालतात, मग त्याला मोड आल्याच्या नंतर ते टाकतात. असं काहीही करायचं नाहीये. जेवढा घट उतरेल तेवढा तसंच राहून द्यायचा. माझा खूप चांगला यावा यासाठी आपण जे काही प्रयत्न करतो असं काहीही करायचं नाही. हे शास्त्राला धरून पण नाही आणि हे मान्य पण होणार नाही. ही जी सेवा आपण करतोय ती रुजूसुद्धा होणार नाही. त्यामुळे त्याच दिवशी आपण कच्चं धान्य इथे टाकायचं आहे, कडधान्य. आता इथे जवळजवळ माझी तयारी तर झालेलीच आहे पूर्ण. टोपलं भरून पूर्ण वावरी मी घेतलेली आहे, ज्यामध्ये धान्य टाकून घेतलंय. पुन्हा एकदा थोडंसं वावरीचं त्याच्यावरती मी एक हात टाकून घेतोय व्यवस्थित आतमध्ये दडपण्यासाठी. आता इथे मी हळद आणि कुंकू टाकून घेतलेलं आहे वावरीमध्ये. आणि त्या टोपल्याच्या बाजूला पण हळद आणि कुंकू थोडं थोडं लावून घ्यायचं चारी दिशांना. आता इथे मी मातीचा घट घेतलेला आहे. कोणी काळा घट घेतं, कोणी लाल घट घेतं. ज्यांना काळा रंग चालत नसेल त्यांनी लाल सुद्धा घेऊ शकता. आता या घटाला मी इथे हळद आणि कुंकवाची बोटं लावून घेतोय. आता ही सुद्धा तुम्ही 5 बोटं लावू शकता किंवा 7 लावू शकता किंवा 9 लावू शकता. हळद आणि कुंकवाची बोटं इथे लावून घ्यायची. आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटते. कसं असतं, ह्या सीझनमध्ये पाऊस पण असतो थोडाफार, त्यामुळे काही ठिकाणी जी माती असते ती ओली असते. बाजारामध्ये सुद्धा माती विकायला येते, ती ओली असते. मग त्यासाठी ही जी माती आहे ती आधी आपण घेऊन ठेवून व्यवस्थित सुकवून चाळून मग याच ठिकाणी ती वापरायची आहे. आणखी अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, काही जण माती चाळून घेतात, तर ती चाळताना खूप जास्त मऊ माती असते ती सुद्धा त्यामध्ये घेतात. घटासाठी खूप मऊ माती घ्यायची नाहीये, थोडीशी अशी मिक्स असलेली जाडीभरडी अशी माती घ्यायची आहे. काही जण खूप मऊ माती घेतात, तशाने पूर्ण चिखल होतो, घट व्यवस्थित उतरत नाही. आणखी अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की घट खूप जास्त हिरवागार म्हणजे खूप जास्त भरपूर घट वाढलाय किंवा भरपूर घट आलाय, घट उतरलाय असं दाखवण्यासाठी काही जण खूप जास्त धान्य त्याच्यामध्ये भरत असतात. असंही करायचं नाही, थोडंसं विरळच भरायचं आहे. त्यामुळे घट व्यवस्थित आणि छान असा जागा असल्यामुळे भरपूर व्यवस्थित जागा घेतो तो घट आणि व्यवस्थितपणे उगवतो सुद्धा. आता इथे हळद आणि कुंकाची बोटं लावून झाल्याच्या नंतर घटाच्या गळ्याला मी गोल हळद आणि कुंकाचा करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे जे मध्ये मध्ये जागा आहे त्याच्यामध्ये हळद आणि कुंकाचे टिपके देऊन घेतो, जेणेकरून छान वाटतं.
आणि एक गोष्ट सांगतो जी घटाबद्दलच आहे. जो घट आपण बाजारातून विकत घेऊन येतो ना, तो कोरडा असल्यामुळे आधी आपण तो पाण्यामध्ये भिजत घालायचा असतो आदल्या दिवशी म्हणा किंवा ज्या दिवशी काही जण अमावस्या असल्यामुळे त्या दिवशी घटाचं काहीच सामान आणत नाही. पण जर का तुम्ही दुसऱ्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी प्रतिपदेला सुद्धा सामान आणत असाल तर घट आधी लवकर घेऊन यायचा आणि तो पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, ज्याच्यामुळे तो जो घट पाझरतो तो पाझरणं कमी होतं, कारण ते पूर्ण पाणी शोषलं जातं त्याच्यामध्ये मातीचं असल्यामुळे. आणि जर का आपण तसंच टाकला तर ज्या दिवशी आपण घटामध्ये पाणी सोडू त्यावेळेस पूर्ण ते पाणी रिकामं होतं आणि खूप चिखल त्याच्या वावरीमध्ये होतो. त्यामुळे असं न करता घट आधी पाण्यामध्ये व्यवस्थित भिजत ठेवायचं आहे. आता इथे <clears throat> वावरीमध्ये मी थोडीशी जागा करून जो घट इथे मांडून घेतलाय व्यवस्थित, आणि जे काही ते आत्ताच करायचं, एकदा घटस्थापना झाल्याच्या नंतर त्याला आपल्याला हलवता येत नाही. त्यामुळे आता याच्यामध्ये मी गडूमध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे, स्वच्छ शुद्ध पाणी ओतून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद, कुंकू, सुपारी, 1 रुपयाचं नाणं ते घालून घ्यायचंय. थोड्याशा दुर्वा मी इथे घातलेल्या आहेत. आपल्या पद्धतीनुसार आपण जगदंबेची जशी आपल्याला सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे. आता यामध्ये एक सुगंधी फूल टाकून घेतलंय मी, तुम्ही कोणतंही टाकू शकता. इथे मी गुलाबाचं लाल रंगाचं फूल टाकून घेतलं. आता नागवेलीची पानं इथे मी घेतलेली आहेत. हातावरती पानं सारखी करून त्या पानांना सुद्धा मी हळदी कुंकू लावून घेणार आहे. आणखी एक सांगतो, घटस्थापना ही कोणीही करू शकतं. ज्याच्या मनात जगदंबेविषयी भाव आहे, भक्तिभाव आहे, जगदंबेची सेवा करण्याची इच्छा आहे, असे व्यक्ती घट भरू शकतात. त्यासाठी स्त्री पुरुष असं काही बंधन नाहीये. आता ही पानं मी इथे व्यवस्थित ठेवून घेतली आणि घटाच्या गळ्याला मी हा नाडा बांधलेला आहे. नाडा नसेल तर तुम्ही साधा आपला जो पांढरा दोरा असतो तो 4 किंवा 5 पदरी करून घ्यायचा आहे आणि त्याला हळद आणि कुंकू लावून घ्यायचं आहे. असं केलं तरी चालू शकतं. काही जण याच्यामध्ये हळकुंड सुद्धा बांधतात, ती पद्धत सुद्धा योग्य आहे, ते पण तुम्ही करू शकता. आता इथे मी नागवेलीच्या पानांची माळ तयार करून घेतोय, जी घटाच्या गळ्याला बांधायची आहे.
पांढऱ्या धाग्यामध्ये नागवेलीची पानं व्यवस्थित गुंफून त्याची माळ मी इथे तयार करून घेतलेली आहे. आता ती घटाच्या गळ्याला बांधायची आहे. आता पुन्हा ही जी पानं आहेत त्यांना आपण हळद आणि कुंकू लावून घ्यायचं आहे. जगदंबेच्या कोणत्याही कार्यामध्ये हळद आणि कुंकूला विशेष महत्त्व आहे आणि आई साहेबांना हे प्रिय सुद्धा आहे, त्यामुळे आपण प्रत्येक गोष्टींना हळद आणि कुंकू लावून घेतो. आता इथे असलेल्या पानांना हळद आणि कुंकू लावून घेतो. आता हे झाल्याच्या नंतर जवळपास आपला घट जो आहे तो भरून तयार झालेला आहे. आता हा घट देवीच्या इथे मांडायचा आहे. आपल्या देवघरामध्ये जिथे आपण घटासाठी जागा तयार केलेली असेल तिथे मांडून घ्यायचं आहे. आता इथे एक गोष्ट माझी दाखवायची राहिली की जिथे मी घट मांडलाय त्याच्या खाली हळद आणि कुंकू टाकून घेतलेलं आहे, थोड्याशा अक्षदा टाकून घेतलेल्या आहेत. आता इथे घटाला मी हार घालून घेतलाय. आता इथे नागवेलीच्या पानांची पहिल्या दिवसाची माळ असते, ती माळ मी इथे चढवून घेतलेली आहे. नागवेलीच्या पानांची संख्या सुद्धा 5, 7, 9, 11 यापैकीच असावी. काही जण या माळा बांधण्यासाठी मंडपी वापरतात, तर आमच्याकडे मंडपी वापरत नाही. अशा पद्धतीने मी इथे माळ लावून घेतलेली आहे. इथे गुलाबाची 2 फुलं मी इथे ठेवून घेतली आहेत. आता 5 पानांचा एक विडा मी इथे भरून ठेवलाय देवीसाठी. आणि आणखी एक गोष्ट सांगतो की देवघरामधले जेवढेही देव आहेत, ज्या मूर्त्या आहेत, त्या सर्व मी नागवेलीच्या पानावरती ठेवलेल्या आहेत. आमच्या घरी किंवा आमच्या भागामध्ये अशी पद्धतच आहे की ज्यावेळेस नवरात्र असतं त्यावेळेस संपूर्ण देवांना पानाचं आसन द्यायचं आणि त्याच्यावरती त्यांची स्थापना करून घ्यायची. आता मी इथे साधा पानाचा विडा इथे ठेवून घेतलाय आणि त्यावरती एक लिंबू ठेवून घेतलाय. हे झाल्याच्या नंतर देवीसाठी ओटी सुद्धा भरून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हा घट माझा भरून पूर्ण झालेला आहे.
आता ही मागच्या वर्षीची व्हिडिओ होती 2023 सालची. यावर्षी 2024ची जी व्हिडिओ आहे ती घटस्थापनेमध्ये मी शूट करेलच प्रॉपर कसं करायचं आहे ते. आणि माझ्या घरी जो अष्टमीचा नवमीचा जो हवन असतो त्या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ नक्की काढून यावर्षी टाकेल.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा. धन्यवाद. ओम काली. मांढरच्या काळूबाईचं चांगलं.